Jai Sadguru, सर्वांना माझा नमस्कार. गणपती बाप्पांसाठी आज आपण फक्त 5 मिनिटात होणारे झटपट आणि स्वादिष्ट इन्स्टंट खव्याचे मोदक बनवणार आहोत. चला आपण पाहूया. मी हे 1 वाटी दूध घेतलेलं आहे, 1 वाटी दूध पावडर घेतलेले आहे, थोडे बदामाचे काप घेतलेले आहे, विलायची पावडर घेतलेले आहे, अर्धा चमचा, 2 चमचे मी इथे पिठी साखर घेतलेली आहे. चला आपण आता सुरुवात करूया. गॅस मी चालू केलेला होता, त्यात आता दूध आपण टाकलेलं आहे. आपलं दूध आता उकळलेलं आहे. मी हे म्हशीचं दूध घेतलेलं आहे. आपण त्यामध्ये साजूक तूप 1 चमचा टाकूया. आता आपण ही दूध पावडर त्यामध्ये टाकूया आणि मिक्स करून घेऊया. दूध फुल क्रीम असेल तर खवा छान होतो. आपला खवा आता तयार होत चाललेला आहे. खवा बघा आता कढईला जसं सुटला जातोय तो. आपला खवा तयार झालेला आहे बघा, कढईला पण चिटकत नाही आणि असा रवाळ झालेला आहे. रवाळ झाला आहे म्हणजे आपला खवा तयार झालेला आहे. तो मी आता काढून घेते. हा खवा आपण गार करायला ठेवूया. जर गरम गरम आपण साच्यामध्ये जर टाकले मोदक करायला तर मोदक हे गुळगुळीत होतात. आपण त्याला गार करूया. आपण यामध्ये गार झाल्यानंतर साखर टाकूया, नाहीतर ते नंतर आत्ता जर आपण गरम ह्याच्यामध्ये पिठी साखर टाकली तर ते मिश्रण एकदम पातळ होईल, म्हणून ते गार झाल्यावर आपण टाकूया. आपलं मिश्रण गार झालेलं आहे. त्यामध्ये आपण ही 2 चमचे पिठी साखर टाकूया. साखर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकता, कारण का मिल्क पावडरमध्ये पण साखर असते. आणि ही विलायची पावडर टाकूया आणि एकत्र करून घेऊया. हे सगळं मिश्रण मी छान मळून घेतलेलं आहे. त्याचे आपण मोदक करायला सुरुवात करूया.
एक एक टाक, दोन दोन टाकून काय करायचं, दुसऱ्या साईडला लावायचेत ना नाही मग आता ते जर दोन दोन टाकलं तर संपतील ना ते.
ठीक आहे, लावते की काय कधी कधी इकडं. हां, थांबा थांबा थांबा, मला हे सगळं करून ठेवू दे.
दाखवायचे का अजून?
नाही दाखवते की.
दाखवू का? सुरू करू का?
हां, अशा प्रकारे आपण साच्यामध्ये हे आपण केलेला खवा आहे तो टाकून घेऊया. अशा प्रकारे आपण खवा साच्यामध्ये टाकलेला आहे. आपण आता बघूया मोदक.
बघा, आपले मोदक अशा प्रकारे तयार झालेले आहेत. ते आता आपण सगळे राहिलेले मोदक अशा प्रकारेच करून घेऊया. 1 वाटी दूध व 1 वाटी मिल्क पावडरमध्ये आपले 30 मोदक तयार होतात. बघा, झाले ना 5 मिनिटात झटपट घरच्या खव्याचे मोदक. गणपती बाप्पांसाठी ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. बघा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.